राजगुरुनगर येथील दोन सख्या बहिणींच्या हत्याकांडातील पीडित कुटुंबाला रोख 5 लाख रुपयांची आर्थिक मदत केली. पुणे म्हाडाचे अध्यक्ष, राज्यमंत्री, माजी खासदार शिवाजीराव आढळराव पाटील यांनी पीडित कुटुंबियांची राजगुरुनगर येथे प्रत्यक्ष भेट घेऊन मदत सुपूर्द केली. गुन्हेगाराला फाशीची शिक्षा लवकरात लवकर मिळावी यासाठी महायुती शासनाकडून आवश्यक सर्व मदत उपलब्ध करून देणार असल्याची ग्वाही दिली.
मुख्यमंत्री एकनाथ शिंदे महाराष्ट्रात अशा घटना घडतात त्यावेळेला पीडितांना मदत करण्यासाठी ते कायम अग्रभागी असतात. गेले काही दिवस ते श्रीनगरच्या दौऱ्यावर असल्यामुळं त्यांचा कॉन्टॅक्ट झाला त्यांच्या PAशी. नंतर त्यांनी शिंदे साहेबांच्या कानावर घातलं. शिंदे साहेबांनी मला रात्री फोन केला, ते थोडक्यात फोन कट झाला. सकाळी परत फोन केला, मला सांगितलं की त्या पीडित कुटुंबाला माझ्या वतीनं तुम्ही 5 लक्ष रुपये देऊन या, मी तुम्हाला मुंबईला आल्यावर देतो. तर ही मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या वतीनं त्या पीडित कुटुंबाला त्यांची वैयक्तिक मदत आहे, ही सरकारची नाही. सरकारच्या मदतीसाठी नीलमताईंनी शब्द दिलेला आहे. हा 40 का किंवा जे काही नियमात बसेल त्याप्रमाणे आपण त्याचा पाठपुरावा करू. हो, हातात हातात हात
मी मंगेश चिवटेंना फोन केला. मंगेश चिवटे सरांनी शब्द लगेच ओके म्हणाले आणि मी प्रयत्न करतो म्हणाले. तेवढ्यात एका तासात तुम्ही आलात. तुम्ही सुद्धा स्वतः मंगेश चिवटे सरांशी बोललात. राजगुरुनगरच्या या अत्यंत भयावह घटनेत आपण स्वतः लगेच मदत करायचं तात्काळ हो म्हणालात, काय म्हणाल? आणि आता आपण 5 लाख रुपये मदत सुद्धा घेऊन आलात, आपल्यामार्फत ती लगेच मिळाली सुद्धा.
खरं म्हणजे ही जी घटना घडली आहे ह्या कुटुंबावर खूप मोठी शोककळा पसरली आहे. सगळ्या नागरिकांचं मन हेलावून गेलेलं आहे. अशा परिस्थितीमध्ये अतिशय दुःखद अवस्थेमध्ये असणाऱ्या ह्या कुटुंबाला आर्थिक मदत तातडीची होणं गरजेचं आहे. आपण मंगेश चिवटेंशी बोललात, मंगेश चिवट्यांनी माझं बोलणं झालं. त्यानंतर रात्री मंगेश चिवटे एकनाथ शिंदे साहेबांशी बोलले. शिंदे साहेबांनी मला रात्री फोन झाला, परंतु अर्धवट तो फोन कट झाला कारण ते श्रीनगरला होते. सकाळी माझा सविस्तर फोन झाला आणि मला त्याने सांगितलं की 5 लक्ष रुपये तातडीनं त्या कुटुंबाला द्या, त्या कुटुंबाला आमच्या संवेदना त्यांच्यापर्यंत पोचवा, जी काय शासकीय मदत लागेल ती मी देईल, पण ही आताची 5 लक्ष रुपयाची मदत ही माझी वैयक्तिक मदत आहे असं एकनाथ शिंदे साहेबांनी सांगितलं. त्याप्रमाणे मी आणि जिल्हा प्रमुख आमचे अरुणराव गिरे, भगवान पोखरकर, सागर काजळे आम्ही सगळे इथं आलो आणि ती मदतीचं वाटप या ठिकाणी झालेलं आहे. आता नुसतं 5 लक्ष दिले म्हणून झालं असं नाही, त्यांच्या अनेक समस्या आहेत. ह्या कुटुंबाला त्यांच्याबरोबरच्या काही अजून कुटुंबांना घरकुल योजनेमधून राजगुरुनगर शहर असेल, चाकण शहर असेल किंवा सातकरवाडी, सातकर स्थळ त्या ठिकाणी घरं असतील, ही देण्याचा प्रयत्न आमचा राहील. कारण ही आमच्या स्थानिक प्रशासनाच्या अखत्यारीतली गोष्ट आहे. उदाहरणार्थ जिल्हाधिकारी असेल, ZPचे CEO असतील, आम्ही सगळी गोष्ट आमच्या परीनं इथं पार पाडू. पण मूळ समस्या ज्या आहेत त्या ह्या कुटुंबाला त्वरित न्याय मिळण्यासाठी त्या नराधमाला फाशीची शिक्षा मिळावी म्हणून फास्ट ट्रॅकवर ही केस घेण्यासाठी माझा आग्रह राहील. सन्माननीय एकनाथभाई शिंदे यांच्यासुद्धा कानावर ही गोष्ट मी घातलेली आहे, तर लवकरच या कुटुंबाला न्याय मिळेल अशी मी अपेक्षा व्यक्त करतो.
दादा, एक शेवटचा थोडासा वेगळ्या पद्धतीने जातो. 3 दिवस झालेत ह्या वाईट घटनेला होऊन. आपण सुद्धा महायुती सरकारचे एक घटक आहात. असं नाही का वाटत की प्रत्येक गोष्ट खाजगी रूपानेच यायला हवी? सरकार कुठंतरी कमी नाही पडत?
सरकार कमी पडतं असं मला वाटत नाही. मुख्यमंत्र्यांनी म्हणजे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी नुसती सरकार वैयक्तिक मदत दिली नाही, तर शासकीय मदतीचं सुद्धा आश्वासन दिलेलं आहे. त्याप्रमाणे शासन ते पाठीमागं आहे. विधान परिषदेच्या उपसभापती नीलमताई गोरे ह्या शासनाच्या प्रतिनिधी म्हणून इथं आल्या. महिलांचं जे समाज कल्याणाचं काम पाहतात, जे महिलांचं, ते महिला आर्थिक विकास मंडळाच्या आमच्या भगिनी रुपालीताई चाकणकर सुद्धा या ठिकाणी येऊन त्यांनी संवेदना व्यक्त केल्या. ते सुद्धा सरकारकडे बाजू मांडणार आहेत. प्रशासन आहेत, SP आहेत, हे सगळी मंडळी शासनाचेच प्रतिनिधित्व येऊन गेलेले आहेत. स्थानिक आमदार आलेले आहेत. त्यामुळं
खासदार सुद्धा आले, फक्त 2च मिनिटं थांबले, हात जोडले आणि निघून गेले.
हां ठीक आहे, नाही त्याबद्दल मी काय बोलायचं, तो त्यांचा प्रश्न आहे.
त्याबद्दल काय म्हणाल? पण त्यांनी निदान सहभागी व्हायला पाहिजे, सांत्वन नाही झालं. स्वतः खासदार साहेब आले नाहीत.
नाही ते का ठीक आहे, ठीक आहे, आता ते काय ते बिझी असतील.
अक्षयनी दादांना फोन केला, दादा डायरेक्ट india त आले. india त आल्यावर ते डायरेक्ट स्पॉटवर आले. दादा म्हणले आंदोलन झाल्यावर आपण भेटू, आणि त्यांनी जो शब्द दिला होता तो त्यांनी पाळला. त्यांनी वरिष्ठांशी त्यांच्या बोलले आणि आज आपल्या ह्या शोषित वंचित गरीब समाजासाठी त्या पीडित परिवाराकडं त्यांनी 5 लाख रुपयाचा निधी त्यांचे वैयक्तिक याच्यातनं दिलाय, सरकारी याच्यातनं नाही. तर त्याबद्दल मी पूर्ण भारत देशातील सगळ्या प्रकारच्या संघटना, सगळ्या प्रकारचे पदाधिकारी, समस्त विमुक्त जाती भटक्या जमाती समाज, समस्त गोसावी समाजातर्फे तुमचा दादा मनापासून धन्यवाद व्यक्त करतो आणि बाकीच्या गोष्टी पण लवकरच त्यांच्यापर्यंत पोहोचतील अशी अपेक्षा करतो.
एक काम करा, उद्यापर्यंत एकनाथ शिंदेच्या नावाने पत्र द्या की माजी खासदार आढळराव यांच्या माध्यमातून आपण दिलेली मदत आमच्यापर्यंत पोहोचली.
श्रीकांत साहेबांनी फोन केला होता मला, त्यांना पत्र पाठवलं.
हां, नाही, एकनाथ शिंदेच्या किंवा श्रीकांतच्या नावाने करा, काय हरकत.